उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांची डॉ. गौरी पालवे-गर्जे आत्महत्याप्रकरणी उच्चस्तरीय चौकशीची मागणी. गौरीच्या आई-वडिलांसह घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. महिलांच्या सुरक्षिततेसाठी राज्यव्यापी उपाययोजना राबवा, विवाहपूर्व समुपदेशन अनिवार्य करण्याची डॉ. गोऱ्हे यांची मागणी. डॉ. गौरी पालवे-गर्जे यांच्या संशयास्पद मृत्यूप्रकरणी निर्माण झालेल्या संतापाच्या पार्श्वभूमीवर विधानपरिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीस पीडितेचे आई-वडील तसेच प्रख्यात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया उपस्थित होत्या. भेटीनंतर माध्यमांशी बोलताना डॉ. गोऱ्हे यांनी या प्रकरणात गंभीर विसंगती असून त्या मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिल्याचे सांगितले. तपासावर कोणताही दबाव नसल्याचे मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले असून कोणताही हस्तक्षेप सहन करणार नसल्याचेही त्यांनी ठामपणे सांगितले. डॉ. गोऱ्हे यांनी सांगितले की, कुटुंबीयांनी मांडलेल्या मुद्द्यांनुसार ही आत्महत्या नसून खून असू शकतो, असा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. संबंधित प्रकरणात भारतीय न्याय संहिता कलम पंच्याऐंशी, आयपीसी कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ अंतर्गतही गुन्हा दाखल असून छळ आणि मानसिक अत्याचाराचा स्पष्ट उल्लेख आहे. डॉ. गोऱ्हे यांनी यासंदर्भात मुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन सादर केले असून तपासाची देखरेख एक महिला आयपीएस अधिकारी यांनी करावी, अशीही विनंती करण्यात आली आहे. डॉ. गोऱ्हे यांनी म्हटले की, डॉ. गौरीसारख्या सुशिक्षित, विद्वान मुलीचे अशा प्रकारे मृत्यू होणे ही केवळ व्यक्तिगत शोकांतिका नसून सामाजिक वेदना आहे. मी उपसभापती, स्त्री आधार केंद्राची अध्यक्षा आणि एक आई म्हणून अत्यंत संतप्त आहे. एक डिसेंबर रोजी त्यांनी पीडित कुटुंबीयांची भेट घेतली होती. त्यानंतर पुन्हा मुंबईत परतून त्यांनी याबाबत शासन पातळीवर पाठपुरावा केला.
काही दिवसापासून जे प्रश्न संपूर्ण तपासाच्या संदर्भात होते त्याच्याकडे माननीय मुख्यमंत्र्यांचं आम्ही लक्ष वेधलं. आमच्यासोबत तिचे आईवडील डॉक्टर पालवे आणि तिची आई, त्याचबरोबर अंजली दमानिया प्रख्यात सामाजिक कार्यकर्त्या होत्या आणि त्यांनी तपासातल्या काही विसंगती लक्षात आणून दिल्या. एक लेखी निवेदन सुद्धा आम्ही त्यांना सादर केलं, ज्याची प्रत आम्ही तुमच्याकडे देतोय. त्याच्यामध्ये चारशे अठ्ठ्याण्णव अ सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. तर ज्या प्रकारचा छळ तिचा होत होता तो पाहता ही केवळ आत्महत्या नसून खून आहे अशा प्रकारची भूमिका आणखीन निष्कर्ष तिच्या कुटुंबियांचा आहे. तर या संदर्भामध्ये एका उच्चस्तरीय महिला I P S अधिकाऱ्याला मी नेमतो, जेणेकरून ही देखरेख व्यवस्थित होईल. अधिक त्यांचा जो जबाब दिलेला आहे तो आम्ही नोंद नोंदवून पोलीस घेत आहेत आणि फोरेन्सिकचे रिपोर्ट आल्यावरती पुढे अजून या गोष्टीला वेग मिळेल आणि कुठलाही कोणाचाही त्यांच्यावर मुख माननीय मुख्यमंत्र्यांवर दबाव नाही आहे आणि कुठलाही दबाव किंवा कुठलाही हस्तक्षेप मी सहन करणार नाही असं देखील त्यांनी सांगितलं.
एक डिसेंबरला मी कुटुंबियांची भेट घेतली होती. त्याच्यानंतर हे परत मुंबईत आल्यावरती अंजली दमानिया काल पोलीस स्टेशनला उपस्थित होत्या, त्याही या संदर्भात बोलतील. परंतु उच्चस्तरीय चौकशीच्या मध्ये विशेषतः पुराव्यांच्या मध्ये ज्या काही विसंगती दिसत आहेत त्याबद्दलचा अजून प्रकाश पडला तर ज्या तिच्या मृत्यूला कारणीभूत असणारा जो आरोपी आहे त्याच्याबद्दलचे अजून काही सत्य समोर येतील असं दिसतंय. अधिवेशनही समोर आलेलं आहे, त्याच्यामध्ये आमचं या प्रकरणावरती लक्ष राहणार आहे. परंतु अगोदर डॉक्टर फलटणच्या, त्याच्यानंतर आत्ता डॉक्टर गौरी, सुशिक्षित विद्याविभूषित मुलींच्या अशा प्रकारने मृत्यू होत असतील तर ते एक सामाजिक कार्यकर्ती, विधान परिषदेची उपसभापती आणि स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष आणि एक आई या नात्याने अत्यंत दुःख आणि संतापजनक आहे आणि त्यामुळे स्वतः मुख्यमंत्र्यांच्या भेटीच्या वेळेला मी उपस्थित राहिले होते. ठीक आहे, बोला तुम्ही. तुम्हाला काही बोलायचं आहे? बोला मग
नाही, तुम्हीच बोला.
तुम्ही बोला.
कोर्टात तपासादरम्यान तपास युक्तिवाद झाला होता. मुलीच्याही अंगावर काही जखमा होत्या, मुलाच्याही अंगावर काही जखमा होत्या. याबाबत पोलिसांनी कोर्टात काही स्पष्टता मांडली होती. तर या संदर्भात देखील काही माहिती आपण मुख्यमंत्र्यांकडे काही मांडली आहे का? कारण तपासात रिमांडमध्ये या गोष्टी आलेल्या आहेत. किंवा याला जोडून असाही प्रश्न आहे की काही कॉल रेकॉर्डिंग जे होते फोन केलेले तेही कोर्टात पोलिसांनी सादर केले, त्याचंही इन्व्हेस्टिगेशन होत आहे.
काय आहे,
तर त्या अनुषंगाने काही मागणी केली.
तुमच्यामार्फत सगळ्या जनतेपर्यंत अनेक प्रश्न पोचावेत असं आम्हाला वाटतं, पण गेल्या चाळीस वर्षाचा माझा अनुभव पाहिला तर आरोपीशी संबंधित असणारे अनेक दलाल हे हे आम्ही काय काय माहिती घेतली याच्याच मागे टेहाळणी करत असतात आणि त्यामुळे आम्ही काय काय बोललो हे तपशीलवार सांगणं मला योग्य वाटत नाही आहे. परंतु जे मुद्दे सगळ्यांच्या मार्फत, तिच्या आईवडिलांच्या मार्फत आलेले होते ते सगळे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत आणि आम्हाला अशी आशा आहे की उच्चस्तरीय तपासामध्ये जे मुद्दे बाजूला राहिले असतील तर त्याचा समावेश केला जाईल. ठीक आहे, thank you.
आई, आज मुख्यमंत्र्यांची भेट झाली, नेमकी काय काय चर्चा झाली, काय तुम्ही बोलणं झालं?
जे आम्हाला प्रश्न होते की ते सुटत नव्हते, ते आम्ही त्यांच्यासोबत बोललो. त्यांनी आम्हाला पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण विश्वास हे केलं की ते आम्ही आता मी स्वतः लक्ष घालून सगळी चौकशी शेवटपर्यंत तुमची साथ देईल म्हणून. आणि मला पूर्ण विश्वास आहे ते जे बोलले ते करतील. त्याच्यामुळे माझ्यात आता काहीच कसलेच आता हे नाही आहे की गैरसमज नाही की काही होत नाही म्हणून. आणि इथपर्यंत आणलं आत्तापर्यंत, जोपर्यंत माझी गौरी माझ्या लक्षात आहे तोपर्यंत.